या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी ही चंपाषष्ठी अथवा मार्तंड भैरव षष्टी म्हणून सर्वत्र साजरी होते. मार्गशीर्ष महिन्याला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. याच दिवसापासून मार्तंड भैरव षड यात्रोत्सवासही प्रारंभ झाला. या मासाचा पहिला दिवस खंडोबाची नवरात्री आणि देव दिवाळी म्हणून साजरा झाल्यानंतर 6 दिवसांच्या षडरात्री उत्सवाचा समारोप बुधवार चंपाषष्ठीला खंडोबा पूजनानं झाला. ज्या परिवारामध्ये खंडोबा कुलदैवत आहे तिथे चंपाषष्ठी निमित्त कुलाचार कुलधर्म करण्याची परंपरा असते. तत्पूर्वी 5 दिवस अनेक घरांमधील सदस्य उपवास करतात. सहाव्या दिवशी खंडोबाची षोडोपचार पूजा करून महानैवेद्य दाखवला जातो. देव्हाऱ्यात अखंड नंदादीप लावला जातो. खंडोबा मंदिरात तसेच शहर व परिसरातील खंडोबा मंदिरात उत्सव साजरा होतो. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखली जाते. मल्हारी मार्तंड हा भगवान शंकराच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. घरोघरी मार्तंड भैरवाची म्हणजे मल्हारी मार्तंड देवतेची विधिवत पूजा करून भंडारा उधळत तळी उचलण्याचा विधी केला जातो. चंपाषष्ठीचं महत्व. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसाचा पराभव करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचं रूप घेतल्याचं पुराणात सांगितलं जातं. हे युद्ध अवघ्या 6 दिवसातच संपलं. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. चंपाषष्ठी पूजा विधी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या 6 दिवसात मार्तंड देवाजवळ 9 तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी धान्याचं पीठ, ठोंबारा, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचं भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. काही परिवारात प्रथेनुसार पुरणपोळी किंवा श्रीखंडाचाही नैवेद्य दाखवला जातो. तसेच दिवे ओवाळणीची देखील पद्धत आहे. यात्रेच्या पुढील प्रत्येक रविवारी सायंकाळी श्रींची पालखी, घोडा, नंदीध्वज यांच्यासह मिरवणूक निघते. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक रविवारी यात्रा भरणार असून 30/11/2025, 7/12/2025, 14/12/2025 या 3 रविवारचा समावेश आहे. यात्रा काळात मंदिर समितीकडून गाभारा सभा मंडपामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली. भाविकांना अन्नदान प्रसाद, दर्शनासाठी मुखदर्शन व गाभारा दर्शन रांग, कमांडो फोर्स, सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेकडून मंदिर परिसरामध्ये आरोग्याच्या दृष्टीने औषध फवारणी, साफसफाई, पालखी मार्ग व परिसरात अतिरिक्त पथदिवे, बसेस, फिरते शौचालय ची व्यवस्था करण्यात आली. पोलीस आयुक्त यांच्याकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला.
आज खंडोबाची यात्रेचा प्रारंभ झालेला आहे. तसा प्रारंभ हा नागदिवापासून झालेला आहे. आज सट आहे आणि या सटीनंतर 3 रविवार देवस्थानला आलेले आहेत. या देवस्थानचे आजचे आमचे चेअरमन विनय ढेपे व सचिव बालाजी पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण हे यात्रेचं नियोजन केलं जातं. आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू आणि महाराष्ट्र अशा पूर्ण 4 राज्यातून आहे. इकडं भाविक संख्या येणारी भरपूर आहे आपल्याकडं आणि पूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत म्हणून खंडोबाला गणलं जाते. आणि आजचा मान सटीचा बाजरीची भाकर, वांग्याची भाजी वगैरे मान देऊन देवाला निवद दाखवून उपास जे केलेले असतात ते आज उपास सोडून भक्त भाविक आपले श्रद्धेने आज निवद दाखवून इच्छा याने देवाला दर्शन घेऊन दक्षिणा देऊन आज आपलं संपन्न करतात उपवास, सगळे उपवास सोडतात सर्व.
मानाची पुजारी किती झाली?
आमचे मानाचे पुजारी आपले जवळपास 50 घर आहेत पुजारी आणि रोज एकाची आज वेगळी पूजा असते. आज आमची पूजा आहे ढेपे, मी रोहन ढेपे, असं रोज एकाची वेगळी पूजा असते. पुजारी ढेपे असे 2 परिवारात आहेत आपल्या ह्या समाजात आणि हे पूजा सगळं बघतात. आणि देवस्थानचे चेअरमन विनय ढेपे आहेत आणि 4 रविवार आलेले आहेत. त्यानंतर सर्व यात्रा चांगली संपन्न झाल्यावर पुजारी बांधवा पूर्ण जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी यांना प्रसाद स्वरूपात भांगरसट तर्फे जेवण, यात्रा समाप्तीला जेवण दिलं जातं पूर्ण संध्या.
दरवर्षी प्रत्येक पुजारी म्हणजे चेंज होतात का?
नाही नाही नाही, रोज पूजा चेंज होते, पुजारी चेंज होत नाहीत, पुजारी तेच असतात सगळे.
म्हणजे दरवर्षी सगळेजणच असतात?
हा, सगळेजण ज्याचा ज्याचा मान असतो, ज्याची पूजा येते प्रत्येक दिवसाला ठरलेलं असतं त्या घरावर, त्या दिवसाला त्याची पूजा असते, ते तेव्हा पूजा करतात. आता आमचं घर ढेपेंचं आहे, आम्हाला 54 दिवसाला एकदा पूजा येते. आज माझा वार आलेला, मी आज बसलो असं
म्हणजे ह्या वेळेस किती 4 रविवार आले का?
आहे. एक बांगरसट आलेत आणि 3 रविवार आलेले. हा चालेल, ओके.
श्री क्षेत्र बाळे खंडोबा यात्रेची आज चंपाषष्ठी हा यात्रा काळातील आजचा हा पहिला दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून जी श्री खंडोबाची घटस्थापना झाली त्याचा हा आजचा हा शेवटचा दिवस आहे. श्री शंकरांनी खंडोबा मार्तंड भैरव अर्थामध्ये मणिमल्ल दैत्याचा जो युद्धाचा कार्यकाल होता हा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत होता. या कालावधीमध्ये ज्यावेळी या पृथ्वीतलावरती सर्व ऋषीमुनी असतील, सर्व नागरिक असतील यांना मणिमल्ल दैत्याचा खूप त्रास सहन करावा लागत होता. यावेळी भगवान विष्णूंनी श्री शंकरांना वरदान दिलं आणि श्री मल्हारी मार्तंड आणि खंडोबाच्या अवतारामध्ये मणिमल्ल दैत्याचा संहार करण्यासाठी पाठवलं आणि ह्या युद्धाची सुरुवात ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून झाली होती. हे युद्ध 5 दिवस चाललं आणि या युद्धाचा शेवट हा श्री खंडेराया म्हणजे मार्तंड भैरवाचा विजयाचा दिवस हा चंपाषष्ठीचा होता. या विजयाचा जल्लोष हा सर्व देवगणांनी चाफ्याचा फुलाचा वर्षाव करून केला. त्यामुळं आजच्या या दिवसाला चंपाषष्ठी असं संबोधलं जातं. आणि हा दिवस रविवार असल्या कारणानं मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ते मार्गशीर्ष शुद्ध अमावस्या म्हणजे आपली जी वेळ अमावस्या असते यामध्ये जे काही रविवार येतात या प्रत्येक रविवारी श्रीची यात्रा भरत असते. आज या आता यात्रा काळामध्ये आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र सर्व कुलदैवताचं आपलं दर्शन घेण्यासाठी आज भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. आज सकाळी पहाटे श्रीची काकड आरती झाली, त्यानंतर 8 वाजता श्रीचं महापूजा आणि अभिषेक झाला. दिवसभर या ठिकाणी जागरण गोंधळ असेल, भंडार खोबरं उधळणे, लंगर तोडणे, धनगरी ओवाय गाणे असे विविध धार्मिक कार्यक्रम होऊन श्रीची या ठिकाणी यात्रेच्या प्रत्येक रविवारी आणि आज षष्टीचा दिवस श्रीची पालखी म्हणजे छबिना, नंदीध्वज असेल, मानाचा घोडा असेल यांच्यासह ही पालखी ग्रामप्रदेश निघते आणि धार्मिक लंगर तोडण्याचा कार्यक्रम, विधिवत कार्यक्रम उरकून ही पालखी मंदिरामध्ये परत प्रस्थान करते आणि या ठिकाणी सर्व मानकरी असेल यांना पान सुपारीचा कार्यक्रम करून दिवसाची या पद्धतीने सांगता होत असते. या ठिकाणी आज यात्रेच्या निमित्तानं सोलापूर महानगरपालिकेकडून दिवाबत्ती असेल, साफसफाई असेल, स्वच्छता असेल इत्यादी व्यवस्था करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्याकडून चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर मंदिर प्रशासनाकडून भाविकांना दर्शनासाठी दर्शन रांग असेल, CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था, त्याचबरोबर अन्नदान महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. अशा प्रकारे सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी आमचे सर्व मानकरी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं ही यात्रा व्यवस्थित सुरुवात झालेली आहे.
नमस्कार, मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. मार्गशीर्ष षष्टी आज यात्रेचा म्हणजे आज घट उठले, आजपासून यात्रेला सुरुवात झाली. आज सकाळी 5 वाजता काकडा आरती होऊन श्रींचं मंदिर खुलं करण्यात आलं व 8:30 वाजता अभिषेक व महापूजा होऊन दिवसभर मंदिर भक्तांसाठी खुलं करण्यात आलं. सकाळपासून इथं धार्मिक कार्यक्रम, जागरण गोंधळ करणे, लंगर तोडणे, वारू सोडणे, जावळ काढणे असे विविध धार्मिक कार्यक्रम इथं चालू आहेत व संध्याकाळी परत एकदा श्रींची महापूजा व आरती होऊन संध्याकाळी श्रीचा छबिना हा येथील जिल्हा परिषद शाळेत जे मानाचे नंदीध्वज आहेत, घोडा पालखी व मानकरी यांच्या उपस्थितीत छबिना तिथं जाईल व तिथं गेल्यानंतर जे पारंपरिक धार्मिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे तो तिथं संपन्न होईल व त्यानंतर पालखी प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व जे मानकरी आहेत त्यांना मानाचा विडा देऊन आजच्या दिवसाची सांगता होईल. असेच जे मार्गशीर्ष महिन्यांमध्ये आता 3 रविवार आलेले आहेत, 30 नोव्हेंबर, 7 डिसेंबर व 14 डिसेंबर असे 3 रविवार यात्रा भरेल व यात्रेची सांगता 26 डिसेंबर रोजी जे मानकरी व गावकरी आहेत यांना महाप्रसाद देऊन ह्या यात्रेची सांगता होईल.
Sunil Nagar, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयींयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.